नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्ते होणार चकाचक. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन सोमवारी भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले.
या कामासाठी आमदार किसन कथोरे यांनी साडेसात कोटींचा निधी मंजूर केला आहे. बाजार समितीच्या आवारात पार पडलेल्या या कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील यांच्यासह संचालक कपिल थळे, भरत गोंधळी, शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे आदी उपस्थित होते. या प्रसंगी आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की, बाजार समितीला लागणाऱ्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी महायुतीचे राज्य सरकार कटिबद्ध आहे. मात्र सोयी सुविधा पुरवल्यानंतर बाजार समितीने उत्पन्न वाढवले पाहिजे. बाजार समितीवर महायुतीची सत्ता आहे. संचालक मंडळांनी मला आणि हिंदूराव यांना अधूनमधून दिवस ठरवून भेट दिली पाहिजे. काय समस्या आहेत त्या सांगितल्यावर त्या सोडवण्यासाठी सरकार दरबारी लक्ष वेधले जाईल. बाजार समितीचा कारभार चांगला करून शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक विक्रेते यांना बाजार समिती आपलीशी वाटली पाहिजे. अशी बाजार समिती आपल्याला तयार करायची आहे, जी या सगळ्यांकरता लोकाभिमुख आणि उत्पन्नाच्या दृष्टीने स्वयंपूर्ण असेल. यावेळी व्यापारी प्रतिनिधी यांनी बाजार समितीच्या आवारात चिखलाचे साम्राज्य आहे. बाजार समितीमधील कचरा महापालिका उचलत नाही. बाजार बाजार समितीला पाण्याची जोडणी दिलेली नाही. त्याचबरोबर बाजार समितीकडून जास्तीचा कर महापालिका वसूल कर करते. त्या बदल्यात काही एक सोयी सुविधा पुरवत नाही. या सोयी सुविधा महानगरपालिकेने पुरवल्या पाहिजेत. त्यावर आमदार कथोरे यांनी याबाबत महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांची भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. या समस्या सोडवण्यासाठी आयुक्त सकारात्मक असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी यावेळी स्पष्ट केले.
भूमिपूजन आहे, कसं आहे, कशाबद्दल आहे, काय माहिती?
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केटमध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळींना आव्हान केलं होतं, ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिल्या कामाची ही आज या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे. मनापासून या सगळ्या संचालकांचं, सभापती, उपसभापतींचं अभिनंदन करतो. एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं, म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो.
अ, प्र- प्रशासन कारभार देत नव्हतं हे मागच्या वेळेला आपण सांगितलं, आता कारभार सोपवलाय का, काय सांगा?
प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कथोरे यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे ती अडचण येणार.
हा.
म्हणजे आता एक एक करू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.